सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र.
पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात माणुसकीची भिंत या सामाजिक संघटनेच्या महिला सदस्यांनी माणुसकीचा एक अनोखा आदर्श घालून दिला. गेल्या आठ वर्षांपासून भाऊबीज, रक्षाबंधन आणि हळदी कुंकवाचा सण त्या गरजूंसोबत साजरा करतात. यंदाही अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रुग्णालयात भरती असलेल्या ग्रामीण भागातील नवजात शिशूंच्या मातांना हळद कुंकू लावून, तिळगुळ वाटून, मेडिकल किट, नवीन कपडे, मुलांसाठी कपडे आणि थोर महिलांसाठी पुस्तके देऊन हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला. माणुसकीची भिंतच्या महिला सदस्या मोनिका जाधव यांनी सर्व महिलांना आव्हान दिले की सणाच्या निमित्ताने गरजूंना मदत करूनच खरा सण साजरा करावा. हे महिला सदस्य वृद्धाश्रमातही रक्षाबंधन, भाऊबीज साजरे करतात. वृद्धांना कपडे, टॉवेल, फराळ आणि जेवण देऊन त्यांच्या जीवनात आनंद आणतात. यावेळी मोनिका जाधव, कामिना चतुर, अर्चना गावंडे, संजना राठोड आदी महिला सदस्यांसह माणुसकीची भिंतचे पुरुष सदस्य आणि शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुसदमध्ये माणुसकीची भिंत सणांना माणुसकीची भेट देत सामाजिक जाणीव जागृत करत आहे.
कुंकवाचा सण अ, दर दरवर्षी आम्ही इथे माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय येथे आम्ही अ, गरजू महिलांसोबत अ, साजरा करत असतो. अ, यावेळेस आम्ही अ, गरजू महिलांना उपयुक्त मेडिकल किट, त्यांच्या मुलांना कपडे व सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि माता रमाई यांचे पुस्तक वाटप करून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकवाचा सण इथे रुग्णांबरोबर त्यांचे नातेवाईक.
माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद अंतर्गत दिवाळी, रक्षाबंधनचा, भाऊबीजेचा सण होतेच, परंतु अनेक वर्षापासून जो हा तीळ संक्रांतीचा सण आहे, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या महिला वाण देतात आणि वेगळं एक प्रयोग म्हणून आमच्या माणुसकीच्या सर्व सदस्य महिला यांनी या प्रसूतीगृहामध्ये ज्या महिलांच्या बाळांना कपडे आणि त्यांना बेबी किट वाटप करते. कारण आज आपण पाहतो ते सडलेले बोरं, सोंडा खायला गहू आणि डबलं गिबलं दिल्यापेक्षा वाण कसं द्यावं, तर आज या माणुसकीच्या भिंतीच्या सर्व महिला सदस्याकडून हा आदर्श घ्यावा आणि कोणता तरी एखादा समाज उपयोगी उपक्रम चालू करावा. हळदी कुंकाचा सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. जय माणुसकी, जय गाडगे बाबा.